नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सेवानिवृत्तीच्या वेळेस पेन्शन विक्री करतो आपण, म्हणजे किमान 40% बेसिक, हा जो बेसिक आहे हा आपला विक्री करतो आणि नंतर दरमहा पेन्शन मधून याची वसुली त्या ठिकाणी शासनाकडून होत असते आणि ही वसुली चालते 15 वर्ष. म्हणजे अगदी विचार जर केला तर माझा एक व्हिडिओ होता, पेन्शन विक्री करायला हवी की नको, तो कदाचित आपण पाहिला असेल. चांगले लाईक्स आहेत त्याला, जवळपास 87,000 व्ह्यू त्या व्हिडिओ झालेले आहेत. व्हिडिओ सुद्धा तुम्ही अवश्य यासोबतच पाहायला पाहिजे. तर आपण विचार जर केला तर आपली ही पेन्शनची जी वसुली आहे ही तब्बल 15 वर्ष म्हणजे आपल्याला मिळालेल्या रकमेच्या 1.5 पटीच्या वर सुद्धा रक्कम आपल्याला ही परत शासनाला करावी लागते. मग ही वसुली किमान 12 वर्षावर आणावी अशी मागणी त्या ठिकाणी जलसंपदा विभागाच्या जवळपास 52 सेवानिवृत्त इंजिनियर लोकांनी त्या ठिकाणी केली होती. वा ही जी पुनर्स्थापना जी आहे या पेन्शन विक्रीच्या वसुलीची, तर ही 15 वर्षाऐवजी 11 वर्षे 3 महिन्यावर आणावी अशी त्यांची मागणी होती. आणि या मागणीवरच या ठिकाणी वित्त विभागाकडे ही मागणी त्यांची पोहोचवण्यात आली व वित्त विभागाने आपल्या स्पष्ट अभिप्राय या संदर्भात दिलेला आहे. त्या अभिप्रायाचीच अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत की 15 वर्ष होणार आहे की नाही. हे अभिप्राय अतिशय महत्वाचे असणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पूर्णपणे पहा, ज्या अनुषंगाने तुम्हाला इत्थंभूत याची माहिती होईल की ही पेन्शन विक्री नेमकी किती वर्ष आपली होणार आहे. मित्रांनो, हा विषय पूर्ण माहित करून घेण्या अगोदर जर आपण चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. बघा, तर वित्त विभागाचे हे पत्र या ठिकाणी म्हणते की 52 सेवानिवृत्त शाखा अभियंता यांची निवेदने प्राप्त झाली होती शासनाच्या वित्त विभागाकडे आणि त्यातल्या 30 निवेदनावर वित्त विभाग कार्यालयाने त्यांच्या अभिप्राय त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर या अभिप्रायामध्ये पहिला अभिप्राय असा अतिशय महत्वाचा आहे की शासकीय कर्मचारी यांनी शासन सेवेत प्रवेश केल्यानंतर अस्तित्वात असलेले सर्व नियम संबंधित कर्मचाऱ्यांना आपोआप लागू होतात. म्हणजे आपण ज्यावेळेस नोकरीला लागतो त्यावेळेस जे काही rules and terms and condition असतात, सेवा शर्तीचे नियम असतात, ते सर्व आपल्याला या ठिकाणी लागू होतात. आणि कोणतेही नियम हे धोरणात्मक भाग म्हणून शासकीय कर्मचाऱ्याचे हित विचारा घेऊन केलेले असतात. त्यामुळे सेवेत प्रवेश केल्यावर सर्व संबंधित कर्मचाऱ्यांनी त्यांना लागू असलेले नियम त्यांनी स्वीकारले आहेत हे त्यामागील गृहीतकच आहे. यास्तव या नियमांना कोणत्याही प्रकारे न्यायालयात आव्हान देता येणार नाही. पहा, अगदी स्पष्ट या ठिकाणी हा अभिप्राय नोंदवण्यात आलेला आहे की ज्यावेळेस आपण नोकरीत लागतो म्हणजे ते सर्व नियम आपण स्वीकारतो आणि हे स्वीकारलेल्या नियमांच्या विरोधात आपल्याला न्यायालयात कुठलंही आव्हान देता येणार नाही असा त्याचा एक अर्थ या ठिकाणी होतो. निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण करणे ही शासकीय कर्मचाऱ्याची ऐच्छिक बाब आहे. बघा, पेन्शन विक्री जी आपण करतो ही ऐच्छिक बाब आहे. ज्यावेळेस शासकीय कर्मचारी निवृत्ती वेतनाची अंशराशीकरण संदर्भात अर्ज सादर करतो त्यावेळेस त्या नियमातील अटी व शर्ती मान्य करीत आहे असा त्याचा अर्थ होतो. सबब आता अंशराशीकरणाची रक्कम घेतल्यानंतर ती प्रस्तुत नियमातील तरतुदीनुसार अन्यायकारक आहे असं म्हणणं योग्य ठरत नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण पेन्शन विक्रीसाठी अर्ज देतो त्यावेळेस त्या ज्या गोष्टी असतात समोरच्या डिडक्शनच्या मंथली, ही सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अट मान्य असते. आणि आता हा आमच्यावर अन्याय आहे हे असं म्हणणं त्या ठिकाणी योग्य ठरत नाही, असे स्पष्ट अभिप्राय या ठिकाणी या वित्त विभागाने या अर्जासंदर्भात या लोकांच्या दिलेला आहे. त्याचबरोबर असेही नमूद करण्यात येते की अंशराशीकरणाची रक्कम प्रदान करताना ती नियमातील तक्त्यामध्ये दिलेल्या सूत्रानुसार देण्यात येते. बघा, अंशराशीकरण जे होत असतं तुमचा 40% बेसिक गुणिला एक 4ची टक्केवारी त्या ठिकाणी असते. जर तुम्ही 58 वर्षी जर सेवानिवृत्त होत आहात त्यावेळेस 8.371 असते ती 4ची टक्केवारी, म्हणजे तो बेसिक 40% बेसिक गुणिला 4ची टक्केवारी आणि गुणिला 12, या पद्धतीने येणारं जे उत्तर असतं ती आपली त्या ठिकाणी पेन्शन विक्रीची रक्कम असते. तर सदर रक्कम ही शासनाच्या एकत्रित निधीमधून दिली जाते. सदर निधी हा सार्वजनिक निधी असल्याचे प्रस्तुत अंशराशीकरणाची रक्कम संबंधितास बिनव्याजी मिळावी ही मागणी अयोग्य ठरते. बघा मित्रांनो, शासनाने या ठिकाणी म्हटलेलं आहे की हा निधी जो असतो ज्यामधून आपल्याला अंशराशीकरणाची रक्कम मिळते तर हा निधी सार्वजनिक असतो. असं स्पेशल कुठली ग्रँट व पेन्शन विक्रीसाठी अशी तरतूद शासनाकडून नसते, तर जो सार्वजनिक निधी शासनाकडे असतो त्या निधीमधून आपल्याला ही पेन्शन विक्रीची रक्कम त्या ठिकाणी दिली जाते आणि ही दिली जाणारी रक्कम आपल्याला बिनव्याजी मिळावी ही मागणीच या ठिकाणी अयोग्य आहे असं वित्त विभागाचं म्हणणं आहे. अशा प्रकारे बिनव्याजी रक्कम दिल्यास ही सार्वजनिक निधीचा अपव्यय ठरतो. तर ही रक्कम जर आपल्याला बिनव्याजी दिली तर हा सार्वजनिक निधीचा अपव्यय त्या ठिकाणी ठरतो असा अभिप्राय स्पष्ट या ठिकाणी दिलेला आहे. तसेच अंशराशीकरणामार्फत ठोक स्वरूपात प्राप्त होणारी रक्कम ही त्या ठिकाणी शासकीय कोषागारामध्ये जमा होते आणि ती पुन्हा त्या ठिकाणी सरकारी खजिन्यात जमा होऊन तिचा उपयोग असा हा सर्व जनतेसाठी या ठिकाणी होत असतो. म्हणून म्हटलेलं आहे त्यांनी की पेन्शन विक्रीची जी त्या ठिकाणी 15 वर्षाची जी मर्यादा कपातीची आहे ती कोणत्याच परिस्थितीत या ठिकाणी रद्द होणार नाही. म्हणजे अनेक संघटनांची मागणी होती, अनेक कर्मचाऱ्यांची मागणी होती की बाबा ही रक्कम जी आहे ही खूप जास्त प्रमाणात शासन आमच्याकडून परत घेते, परंतु हे स्पष्ट अभिप्राय या ठिकाणी वित्त विभागाचे पत्र आहे आणि जलसंधारण विभागाच्या अभियंत्यांनी ही मागणी केली होती, त्यावर हा स्पष्ट अभिप्राय आहे. म्हणजेच आता आपल्याला असं अर्थ यामधून धरण्यात असं या ठिकाणी आपल्याला अभिप्रेत आहे की बाबा आपण जर पेन्शन विक्री करत असाल तर ती पेन्शन विक्री 15 वर्षासाठी तुमच्या पगारातून कपात केली जाणारच आहे. मित्रांनो, ही होती अपडेट पेन्शन विक्रीच्या संदर्भात. याच पद्धतीने अपडेट माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमी देण्यात येते. तरी चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.